नविन अकोला चांदूरबाजार महामार्गावर असलेल्या वाढलेल्या निंबाच्या झाडांना भीषण आग लागली आहे. नविन अकोला चांदूरबाजार महामार्गावर असलेल्या दोन वाढलेल्या लिंबाच्या झाडांना भीषण आग लागली. ही संपूर्ण घटना शनिवार 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास घडली आहे. ही आग इतकी भीषण होती की वलगाव नया अकोला चांदूर बाजार महामार्गावरील वाहतूक एक तास ठप्प झाली होती. ही सर्व घटना वलगाव पोलिसांना माहीत पडताच त्यांनी अग्निशमक विभागाला माहिती दिली. अग्निशमक दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी पोहोचले व आगीवर मोठा पाण्याचा वापर करून आग आटोक्यात आणली. अशातच वलगाव नया अकोला चांदूर बाजार महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाढलेली लिंबाची झाडे गेल्या अनेक वर्षापासून ही लिंबाची झाडे कापल्या गेली नाही. आता मात्र ही लिंबाची झाडे धोकादायक ठरत आहे.